तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राष्ट्रसेवेचा वारसा हा फक्त गणवेशापुरताच मर्यादित न ठेवता तो जीवन पद्धती म्हणून जपणारे आणि पुढील पिढीकडे सुपूर्द करणारे जळगाव खानदेश शहरातील पिंपराळाचे माजी सैनिक प्रवीण संतोष पाटील यांनी एक अनोखा आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या कन्या ची सौका प्रियांका यांचा साखरपुडा अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या समारंभात आलेली भेट स्वरूपातील एकूण एक लाख दोन हजार एवढी रक्कम त्यांनी संपूर्णपणे सशस्त्र सेना ध्वजदिन निधीत स्वेच्छेने देऊन राष्ट्रप्रेमाचं अनोखं उदाहरण घालून दिलं आहे. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीर जवानांच्या सेवेसाठी सामान्य माणसानेही काहीतरी योगदान दिलं पाहिजे, या विचारातून पाटील कुटुंबियांनी घेतलेला हा निर्णय समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या या राष्ट्रभक्तीच्या कार्याची दखल घेत जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर डॉक्टर निलेश प्रकाश पाटील यांनी त्यांना सन्मानपूर्वक पावती प्रदान केली. यावेळी त्यांनी नवदाम्पत्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतानाच समाजातील प्रत्येकाने आपल्या सामर्थ्यानुसार सशस्त्र सेना ध्वजदिन निधीत सरळ हस्ते योगदान देण्याचे आवाहन केले. या कार्यासाठी जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, जळगाव खानदेश.